हाय हॅलो सगळ्यांना, मी विभा तुमचं V3 food and vlog या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने सुकी कोळंबी. चला तर मग पाहूया त्याची कृती. सर्वात आधी आपण कोळंबी साफ करून स्वच्छ धुवून त्यातले काळे दोरी काढून घेतलेले आहेत. सर्वात आधी आपण कोळंबीला मॅरिनेशन करून घेऊया. त्यासाठी आपण कोळंबीमध्ये मीठ, लाल तिखट मसाला, हळद टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकून घेऊया. थोडासा चिकन मसालासुद्धा आपण त्यामध्ये टाकूया आणि मसाले आपण सर्व कोळंबीला चांगल्या प्रकारे लावून घेऊया. त्यानंतर आपण त्यामध्ये अर्धा लिंबू पिळून घेऊया. तुम्ही लिंबाऐवजी कोकम अवूळसुद्धा वापरू शकता. लिंबू पण चांगला आपण कोळंबीला लावून घेऊया सर्व बाजूने. आता आपले मसाले चांगले कोळंबीला लावून झालेले आहेत. आता आपण असंच 10 मिनटं ते ठेवून देऊया मॅरिनेशनसाठी. आता आपण फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी आपण एका कढईमध्ये तेल टाकून घेऊया. तेल चांगलं गरम झालं की आपण त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेऊया आणि त्यानंतर आपण त्यामध्ये कढीपत्तासुद्धा टाकून घेऊया. सोबतच आपण हिरव्या मिरच्यासुद्धा धुवून टाकून घेऊया आणि कांदा चांगला लालसर होईपर्यंत तेलामध्ये परतून घेऊया. आता आपला कांदा चांगला परतून झालेला आहे. आता आपण त्यामध्ये बारीक चिरून घेतलेले टोमॅटो टाकून घेऊया आणि टोमॅटोसुद्धा आपण तेलामध्ये चांगले परतून घेऊया. तुम्ही टोमॅटो प्युरीसुद्धा वापरू शकता त्यामध्ये. आता आपण त्यामध्ये लाल तिखट मसाला टाकून घेऊया. लाल तिखट मसाला आपण थोडाच वापरणार आहोत, कारण का आपण हिरव्या मिरच्यासुद्धा वापरल्या आहेत. त्यानंतर थोडीशी हळद टाकून घेऊया, चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया आणि चांगले मसाले कांदा टोमॅटोबरोबर परतून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये थोडासा गरम मसालासुद्धा टाकून घेऊया आणि तो पण चांगला परतून घेऊया. त्यानंतर आपण त्यामध्ये मॅरिनेट करून घेतलेली कोळंबी टाकून घेऊया. कोळंबी मॅरिनेशनसाठी ठेवल्यामुळे त्यामध्ये मसाले चांगल्या पद्धतीने मुरतात आणि कोळंबी पण चांगली आपण परतून घेऊया मसाल्यांबरोबर. थोडं पण वाटण न वापरता आपण सुकी कोळंबी करणार आहोत. आता आपली कोळंबी चांगली परतून झालेली आहे. आता आपण त्यामध्ये अर्धा लिंबू पिळून घेणार आहोत. लिंबू पिळून घेतल्यामुळे कोळंबीचा जो उग्र वास असतो तो निघून जातो. कोळंबी शिजण्यासाठी आपण त्यामध्ये थोडंसं पाणी घालून चांगलं मिक्स करून घेऊया.
आणि त्यावर ढाकण ठेवून आपण 5 ते 10 मिनटं शिजवून घेऊया. आता आपली 5 ते 10 मिनटं झालेली आहेत, झाकण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता तरी मस्त आलेली आहे आपल्या कोळंबीला. आता आपण त्यावर कोथिंबीर टाकून घेऊया आणि चांगलं मिक्स करून घेऊया. कोळंबी एकदम झटपट शिजते, त्यामुळे आपण थोडंसं पाणी घालून त्याला 5 ते 10 मिनटं फक्त वाफेवर शिजवून घेतली आहे. अशा प्रकारे तयार झाली आहे आपली सुकी कोळंबी, ते पण वाटण न वापरता. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.